दोन मिनिटांमध्ये मा माननीय तहसीलदार मॅडम हे येणार आहेत नाईब तहसीलदार मॅडम त्यांना आपल्या या संघटनेमार्फत आपण निवेदन देणार आहेत आणि हा कार्यक्रम समाप्त करणार आहेत

आपलं निवेदन त्या आहेत आणि आरक्षणाच्या हक्काच आरक्षणाच्या निवेदन आहेत ते कोणते उद्याच्या बापाच्या नाही आता आपण सर्व आदिवासी समाजामार्फत माननीय आपल्या तालुक्याचे पेसाहेब लोकंडे साहेब यांना सुद्धा आपण निवेदन देत आहोत आरक्षण आमच्या आरक्षण आमच्या साहेब आता तुम्ही जे एवढ्या वेळापासून जे या ठिकाणी थांबले आहेत जे परवासी आहेत इतर सर्व बांधवांना जो त्रास झाला त्याबद्दल आम्ही आमच्या आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच या संघटनेमार्फत तुमचं सर्वांचं आम्ही आभार मानतो निवेदन स्वीकारले नमस्कार सर्वांना आम्ही आपलं निवेदन स्वीकारलं आहे लगेच आम्ही ते वरती पाठवू त्याच्यावर कार्यवाही करू थँक्यू आमची भावना आता सर्वांनी रस्ता मोकळा करायचा आहे माननीय साहेब जे आहेत लोकजी साहेब त्यांचा सुद्धा आम्ही आभार मानतो डेप्युटी साहेब आलेले आहेत त्यांचं सुद्धा आम्ही या सर्व आदिवासी समाजामार्फत धन्यवाद देतो आभार मानतो आणि आपण सर्वांनी रस्ता मोकळा करायचा आहे सर्वांना विनंती आहे आपण एका साईडला सरपून जायचे आहे